Bhokardan तालुक्यातील कोदेश्वर येथे बऱ्याच वर्षाच्या गावकऱ्याच्या मागणीनंतर व प्रत्यक्षनंतर आज सरपंच सो आरतीताई कृष्णा पाटील काळे यांच्या अथक प्रयत्नाने व पुढाकाराने आज बस सेवा सुरू झाली आहे. त्यामुळे बसचे नारळ फोडून पूजन सरपंच सो आरतीताई कृष्णा पाटील काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चालक म्हणून सुरेश सहाणे साहेब व कंडक्टर म्हणून संदीप इंगळे साहेब, त्याचप्रमाणे ST डेपोतील रामेश्वर बावस्कर यांच्या गावकऱ्याच्या व ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी गावकरी मंडळी मोठ्या संख्येने व उपसरपंच साहेबराव फुसे, ग्रामसेविका दामोदर मॅडम, ग्रामपंचायत सदस्य विलास बावस्कर, ग्रामपंचायत सदस्य गजू भाऊ बावस्कर, ग्रामपंचायत सदस्य विनोद भाऊ बावस्कर यांचे प्रतिनिधी व सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी, सोसायटीचे चेअरमन व सोसायटी सदस्य, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र, अंगणवाडीचे कर्मचारी, आशाताई, बँकेचे सखी, बचत गटाचे सर्व पदाधिकारी व गावातील सर्व महिला, दोनखेडा येथील पोलीस पाटील व सर्व तरुण मित्रमंडळ व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांमध्ये फटाके फोडून जल्लोष व आनंद व्यक्त करण्यात आला. बस चालू करण्यामध्ये सहभाग व सहकार्य सिल्लोड आगाराचे आगारप्रमुख कळवणे तसेच विकास चव्हाण, अवसरमोल व राऊत व मेहेर संभाजीनगर या सर्वांचे गावकऱ्यातर्फे आभार व्यक्त करण्यात आले व सर्वांचे जाहीर आभार व गावकरी मंडळी कोदेश्वर यांचे खूप मोठ्या संख्येने हजर राहिल्याबद्दल त्यांनी त्यांचे अभिनंदन केले.
बस येणार आहे, परंतु ही प्रतीक्षा आज आपली संपुष्टात आलेली आहे. सर्व या ठिकाणी गावकरी मंडळीला विनंती आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात आणि सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आलात, सर्वांचं परत एकदा आभार.